स्थानिक स्वराज्य संस्थांची प्रभाग रचना पूर्ण करा. निवडणूक आयोगाने राज्य सरकारला एक अतिशय महत्त्वाची सूचना दिलेली आहे. प्रभाग रचनेनंतर आरक्षण आणि मतदार याद्यांचं काम होणार आहे. महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांची निवडणूक प्रलंबित आहे. जवळपास एकोणतीस महानगरपालिकांची अजूनही निवडणूक प्रलंबित आहे आणि maha vikas aghadi सरकारनं प्रभाग रचनेचे अधिकार सरकारकडे ठेवलेले आहेत. सरकार याच आठवड्यामध्ये प्रभाग रचना आयोगास देण्याची शक्यता आहे. चार महिन्यामध्ये साऱ्या निवडणुका पूर्ण करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. आपले प्रतिनिधी vedant nep आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट देतील. वेदांत,
पूर्वी ज्या प्रकारे सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घ्याव्यात अशा प्रकारचे आदेश दिले आणि त्यानंतर राज्य निवडणूक आयोग हे आपली पावलं टाकण्यास सुरुवात करते. सुरुवातीला तर राज्य सरकारला त्यांनी सूचना केली आहे की जवळपास साधारणपणे एका आठवड्यामध्ये प्रभाग रचना जी आहे विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीची ती प्रभाग रचना ची माहिती पूर्ण राज्य निवडणूक आयोगाला देण्यात यावी आणि प्रभाग रचनेची माहिती पूर्ण मिळाल्यानंतर त्यानंतर प्रभाग आरक्षण आणि मतदार याद्या तयार करण्याचं काम राज्य निवडणूक आयोग करणार आहे. साधारणपणे पुढील चार महिने म्हणजे सप्टेंबर महिन्यात निव पूर्ण ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मात्र राज्य निवडणूक आयोगाकडे राज्य निवडणूक आयोगाला सर्वोच्च न्यायालयाकडे मुभा म्हणजे वाढीव मुभा किंवा मुदतवाढ मिळावी यासाठी सुद्धा मुभा देण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कधी होणार हे जरी माहीत नसलं तरी सध्या राज्य निवडणूक आयोग निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी करताना पाहायला मिळतंय. पूर्वी.
हम्म हम्म धन्यवाद वेदांत या अपडेटसाठी.